नमस्कार मंडळी, shagun textile marketमध्ये आपलं स्वागत आहे. तर व्हिडिओ बनायचा एकच मुद्दा होता की मी ऑनलाईन सुद्धा चालू केलं हे तुम्हाला माहिती आहे. तर का चालू केलं की रक्षाबंधन येते पुढं आणि या रक्षाबंधनसाठी जे माझ्या ताईने जी साड्या मागवल्यात, एक ताई पनवेलची आहे, पनवेलच्या ताईनं पण दोन साड्या मागवल्या, ते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये दोन साड्या आहेत आणि पार्सल आज जातंय माझ्याकडनं. आणि एक गोव्याची एक ताई आहे, त्या ताईचं नाव आहे वैशाली. त्या ताईनं सुद्धा गोव्याचं सुद्धा पार्सल चाललंय. जर कुणा आणखी जर साड्या जर पाहिजे असतील तर shagun textile marketला फॉलो करा आणि रोजच्या रोज अपडेट घेत राहा. तुम्हाला साड्या घरपोच मिळणार होत्या, एक लक्षात ठेवा.